आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत 399 मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरातील गोकुळनगरमध्ये असलेले तीन बंद घरे अज्ञात चोरट्यांनी फोडून सोन्याचे 47.150 ग्रॅम दागिने किंमत 4,24,000 रुपये अज्ञात चोरट्यांनी लंपास केले आहे. याच परिसरात अन्य दोन बंद असलेले घरे चोरट्यांनी फोडली असून त्याचे नेमके काय चोरीला गेले हे मात्र समजू शकले नाही. ही घटना 24 ऑक्टोबर रोजी रात्री 11 ते 25 ऑक्टोबर रोजी पहाटे 5 दरम्यान घडली. या घटनेची माहिती पोलिसांना कळताच उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बलभीम राऊत यांनी घटनास्थळी भेट दिली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील गोकुळनगरमधील रहिवासी रवी गौतम बंदुके वय 35 वर्ष हे बाहेरगावी गेले असता त्यांच्या घरी 24 ऑक्टोबर रोजी रात्री 11 ते 25 ऑक्टोबर रोजी पहाटे 5च्या दरम्यान अज्ञात चार चोरट्यांनी कंपाऊंडच्या भिंतीवरून कुलूप तोडून बंद असलेल्या घरामध्ये प्रवेश केला. बेडरूममध्ये असलेल्या कपाटातील लॉकरमध्ये ठेवलेले 47.150 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने किंमत 4,24,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केला. तसेच शेजारी बाहेरगावी गेलेले विकास भगवान साळवे, रमेश शिवाजी रणखांबे यांच्या घरातील किती सोन्याचे दागिने चोरट्याने लांबविले हे मात्र कळू शकले नाही. रवी गौतम बंदुके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 528/2025, कलम 305 अ, 331/4, 3, 5 भारतीय न्याय संहिता अन्वये अज्ञात चार चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बलभीम राऊत पुढील तपास करत आहेत. सेलू पोलिसांचे आवाहन, दीपावलीनिमित्त.
असलेल्या सुट्टीच्या दरम्यान घर सोडून बाहेरगावी जाणाऱ्या शहरातील नागरिकांना पोलिसाच्या वतीने मागील 15 दिवसापासून घरात मौल्यवान वस्तू ठेवू नका असे आवाहन करण्यात आले आहे. या आवाहनाला प्रतिसाद बऱ्यापैकी जनतेकडून देण्यात आला असून खबरदारी म्हणून काहींनी आपल्या बंद असलेल्या घरी रखवालदारही ठेवले आहेत. आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar.